भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रात्री बारा वाजतापासूनच भीम अनुयायांनी अभिवादन करण्यासाठी हजारोंच्या संख्येत गर्दी केली आहे. यावेळी जय भीमच्या जयघोषात निळे झेंडे हाती घेऊन आंबेडकर अनुयायांनी एकच जल्लोष केला. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व पदाधिकाऱ्यांनी देखील बाबासाहेबांना अभिवादन केले. आंबेडकरी साहित्य, संदर्भीय ग्रंथ, पुस्तके, बुद्ध, फुले, शाहू आंबेडकरांच्या प्रतिमा आदींची दुकाने देखील थाटली आहेत.
बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं नेहमीच इथं जनसागर लोटलेलं असते. बाबासाहेबांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी, बाबासाहेबांसमोर नतमस्तक होण्यासाठी आंबेडकरी अनुयायी लाखोच्या संख्येनं या इरविन चौकात राहत असतात. त्याप्रमाणे आजसुद्धा लाखोच्या संख्येनं लोक इथं आलेले आहेत. त्याच्या निमित्तानं हे हेच म्हणेल की एक आंबेडकरी विचाराचा माणूस म्हणून मी आहो आणि बाबासाहेबांची चळवळीतलाच एक त्याचं त्यांचाच अनुयायी असला असल्यामुळे आंबेडकरी जनतेने माझ्या पाठीशी उभं राहावं ही या निमित्तानं मी विनंती करेन.